आहे. कोर्टातून बाहेर काढा आणि कोर्समध्ये ऍड करा. तुम्हाला कोर्ट स्थापन करायची गरज पडणार नाही, एवढी दिव्यता भगवद्गीतेमध्ये आहे. आणि म्हणून त्या भगवद्गीतेतली विलक्षणता आज खूप छान गातात. पहिलं चरण त्यांनी सुंदर गायलं, गीता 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 वाचे जे म्हणती नाही पुनरावृत्ती तया नरा. वाचेने भगवद्गीतेचं उच्चारण केलं तर काय दिव्यता आहे. सुंदर गोड गायलं. मी अगोदर म्हटलं हे गाणारे एवढे गोड माणसं इथं तुम्ही दरवर्षी सांभाळून ठेवले, ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. आपल्या तत्वज्ञान भारतीय परंपरेमध्ये बारा ज्यो बारा ज्योतिर्लिंग आहे, त्यामध्ये त्र्यंबकनाथचं त्र्यंबकेश्वरचं ज्योतिर्लिंग फार अद्भुत आहे, त्र्यंबक बाबा. आणि जर मग आणि ते पण काशी विश्वनाथ पासूनच आले, ज्योतिर्लिंगापासून काशी विश्वनाथापासून आले. पण त्र्यंबक मध्ये तीन आंबक आहेत, ब्रह्मा विष्णू महेश. त्यांचा आज जन्मोत्सव आहे. महेश आज पखवादावरती आहे. महेश महाराज हे इतके लाडके आहेत माझे, आमची चेष्टा मस्करी, आमचं माझं भाग्य एवढा गोड मित्र मला जीवनामध्ये भेटला. फार गोड आहेत आमचे महेश महाराज, नावातच महेश आहे. आणि विशेष म्हणजे मृदुंगामध्ये एम ए केलं त्यांनी. मृदुंगामध्ये, इथं आपल्याला मराठीत एम ए नीट करता येत नाही, मृदुंगामध्ये एम ए केलं. आणि आता संतपीठ, महाराष्ट्रातली पहिली संकल्पना आहे संतपीठ, त्यात मृदुंग शिकवतायत सध्या अविनाश महाराजांनी. ते हे महेशाने जर कृपा केली, ऋषिकेशला आम्ही शिकायला होतो, तुम्ही पण जा, काय अडचण नाही. पण आज विशेष म्हणजे पुढे आपली नाथ परंपरा भागवत धर्मात विलीन झाली आणि भागवत धर्माने उच्चांक केला. याला कारण ज्ञानेश्वर महाराज होते. गोरक्षनाथांनी गहिनीनाथाला उपदेश केला, गहिनीनाथांनी निवृत्तीनाथ महाराजाला उपदेश केला. नवनाथ म्हटले, नवनाथ परंपरा त्यांनी पुढे घेऊन चालले. येते का लक्षात? मग भागवत परंपरा आणि नवनाथ परंपरा जर एकत्र आली तर माझा माणूस रामाला जर शरण घेतो तो राजा बनतो. राजा रामाला हसा थोडस. हा, हे लक्षात आलं का पण आमचं काय चाललंय ते? नसेल तर यज्ञ करा दत्त जयंतीला, यज्ञ नारायण बसलेल्याचे तिथे त्यांचं नाव यज्ञ नारायण. हास्य विनोदेन आग्रे गच्छाम. इकडे पण महेश आहेत कुणीतरी माझे. भगवद्गीतेची दिव्यता लक्षामध्ये घ्या. एकनाथ महाराजांनी आज भगवद्गीतेला तीनदा म्हटलंय, गीता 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 वाचे जे म्हणते, तीनदा का म्हटलंय का? नाथबाबा असं म्हणू शकत होते, गीता गीता वाचे जे म्हणते नाही पुनरावृत्ती तयार. नामदेव एकनाथ महाराज असंही म्हणू शकत होते की भगवद्गीता वाचे जे म्हणते नाही पुनरावृत्ती तयार, एकदाच म्हणू शकत होते. परंतु भगवद्गीता तीन वेळेस एकनाथ बाबा का म्हणतात की गीता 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 वाचे जे म्हणती गीता तीनदा का म्हटलं गीते नाथ बाबाने? ऐका, थोडंसं आपल्याला भगवद्गीतेकडे जावं लागेल, भगवद्गीतेच्या तत्वज्ञानाची पार्श्वभूमी लक्षामध्ये घ्यावं लागेल, त्याशिवाय ही तीनदा का म्हटली लक्षात येणार नाही. ऐका, भगवद्गीतेची सुरुवात ध या अक्षराने आहे. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामका पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. ओ Sanjay, after my sons and the sons of Pandu assembled in the place of pilgrimage at Kurukshetra, desiring to fight, what did they do? Kim akurvata Sanjay. That time Sanjay said, Drishtva tu Pandavanikam Yudam Duryodhanastada Acharyam Upasangamya Raja Vachanam Abravit. After looking over the army arranged in the military formation by the sons of Pandu, King Duryodhana went to his teacher and spoke the following words. चालू देऊ काशी? नको ना? ध अक्षराने भगवद्गीतेचा प्रारंभ आहे. ऐका, तुम्हाला भगवद्गीता जर अगदी कमी शब्दामध्ये समजून घ्यायची असेल तर ध अक्षराने भगवद्गीतेचा प्रारंभ आहे आणि म अक्षराने भगवद्गीतेचा शेवट आहे. भगवद्गीता का आरंभ ध और अंत में म. अंतिम म अक्षराने शेवट आहे. यत्र योगेश्वर कृष्ण, संजयाच्या मुखातला श्लोक आहे, ज्या बाजूने भगवान श्रीकृष्ण, ज्या बाजूने अर्जुन आहे, धृतराष्ट्र हे राजा, त्या बाजूने विजय आहे. त्याला उत्तर दिलेलं धृतराष्ट्राला संजय बोलतो, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ धनुर्धरा तत्र श्रीर्विजय भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. Wherever there is a Krishna, the master of all mystics, and wherever there is a Arjun, there will also certainly be opinions, victory, extraordinary power and morality. That is my opinion. इति मतिर्मम. मनी शेवट आहे, धने.